नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. शिक्षक धानय्या कौटगीमठ लिखित महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर एक अध्यापन आणि संशोधन अभियोग्यता मराठी माध्यम पुस्तकाचे प्रकाशन. अक्कलकोट येथील विरक्त मठात मठाधिपती श्री बसवलिंग महास्वामीजी यांच्या हस्ते महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस मार्गदर्शक पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. के एल ई सोसायटी संचलित मंगरुळे प्रशाला अक्कलकोट येथील शिक्षक धानय्या कौटगीमठ लिखित महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर एक अध्यापन आणि संशोधन अभियोग्यता मराठी माध्यम पुस्तकाचे प्रकाशन श्री बसवलिंग महास्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आले. धानय्या कौटगीमठ यांनी देशातील वेगवेगळ्या राज्यातील एकोणऐंशी वेळा सेटनेट टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होऊन जागतिक विक्रम केला आहे. स्वतःला मिळालेले ज्ञान, अनुभव, कौशल्य याच्या आधारावर मराठी माध्यमातून पुस्तक लिहिले आहे. यू जी सी अंतर्गत सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे येथे चाळीसावी सेट परीक्षा येत्या पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या परीक्षेत यशस्वी होण्यासाठी विद्यार्थ्यांनी या पुस्तकाचे वाचन करावे असे धानय्या कौटगीमठ यांनी सांगितले आहे. नऊशे अठ्ठावन्न विद्यार्थी हे सेट नेट टी ई टी परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. या विद्यार्थ्यांना धानय्या कौटगीमठ यांचे मार्गदर्शन लाभले आहे. या पुस पुस्तक प्रकाशन प्रसंगी धानय्या कौटगीमठ तसेच त्यांच्या पत्नी कौटगीमठ उपस्थित होत्या. या प्रसंगी श्री बसवलिंग महास्वामीजी यांनी आशीर्वचन देत या पुस्तकाचे कौतुक केले आहे.
सर्व आदरणीय विद्यार्थी मित्रांना नमस्कार. मी आपला धानय्या कौटगीमठ, अक्कलकोट. आज अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, उद्या शिवजयंती आहे. आज मी अक्कलकोट येथील विरक्त मठांच्या महास्वामीजींच्या चरणी नतमस्तक होऊन महास्वामीजींच्या पुण्यहस्ते, त्यांच्या शुभ हस्ते आज मी महाराष्ट्र सेट परीक्षांची एक नवीन पुस्तक आज आम्ही पूज्यांच्या शुभ हस्ते आज प्रकाशित केलेले आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना मनापासून विनंती करतो की येणारी जून दोन हजार जून पंधरा दोन हजार पंचवीस रोजी होणारी महाराष्ट्राची सेट परीक्षा, या परीक्षेत आपल्याला यश मिळवण्यासाठी मी जे वेगवेगळ्या राज्यात जाऊन पेपर दिल्यानंतर मला मिळालेले अनुभव मी अक्षर स्वरूपात एक पुस्तक बनविलेले आहे. त्या पुस्तकांचा एक प्रकाशन सोहळा आज या श्री मठांच्या मध्ये झालेले आहे. सर्व विद्यार्थी मित्रांनी या पुस्तकांचं वाचन करून येणारा जो महाराष्ट्राची परीक्षा आहे ते आपण सर्वांनी उत्तीर्ण व्हावी आणि आपलं जीवन उज्ज्वल व्हावी ह्याच शुभेच्छाने मी हा व्हिडिओ तयार करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राची सेट परीक्षा असो किंवा येणारी जूनमध्ये होणारी नेट परीक्षा असो, दोन्ही परीक्षांचे सिलेबस एकच आहे आणि दोन्ही परीक्षांचे सिलेबस तुम्ही एकत्रित करून जर व्यवस्थितरित्या अभ्यास केला तर रिझल्ट आपल्याला शंभर टक्के मिळतो म्हणजे मिळतोच. दोन हजार एकपासून दोन हजार चारपर्यंत मी ह्याच श्री मठात राहिलो होतो. या मठात मला आश्रय दिलेले हे आमचे दैवत आहेत. इथं आम्ही राहिलो, इथं आम्ही जेवण केलो, इथं आम्ही वास्तव्य केलो आणि या श्रीमठांच्या आशीर्वादाने माझ्या जीवनात आमूलाग्र बदलावट झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आमच्या परिस्थिती खूप गंभीर होते, आई वडील कष्ट करणारे, जेव्हा वडील ह्या श्रीमठात आम्हाला आणून दिलेत महास्वामीजींच्या छत्राखाली आणि इथं आम्ही अन्नदोत्सवामध्ये काम करत करत इथंच खेडी कॉलेजमध्ये आपण आम्ही शिक्षण घेऊन माझं जीवन प्रवास झालेला आहे. जेव्हा आपण अशा श्रीमठांच्यामध्ये राहून शिक्षण घेतल्यानंतर मला मिळालेले जे अनुभव आहे, मला मिळालेले जे कष्ट आहे, ते कष्ट तुम्हाला येऊ नये, तुम्हालाही चांगलं जीवन जगण्यासाठी ही जी परीक्षा आहे ही परीक्षा उत्तीर्ण आपण व्हायला पाहिजे आणि शंभर टक्के तुम्हाला येणाऱ्या वेगवेगळ्या राज्यात किंवा वेगवेगळ्या विद्यापीठात प्राध्यापकची नोकरी नक्कीच मिळणार. फक्त ध्येय ठरवून अभ्यास करा आणि तुम्हाला रिझल्ट मिळतो, हीच भावना व्यक्त करून मी माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.